नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आपण जे दृश्य पाहत आहे ते दृश्य आहे श्री सीतामाई पंचक्रोशी पायी दिंडी सोहळ्याचे. कुळकजाई ते pandharpur असा हा त्यांचा पायी दिंडी सोहळा असतो. हा पायी दिंडी सोहळा केव्हा असतो, किती दिवसाचा असतो आणि कशा पद्धतीने या सोहळ्याचे आयोजन केले जाते या संदर्भात आपल्याला माहिती देण्यासाठी कुळकजाईतील भाविक आपल्या माणदेश भूषण सोबत आहेत. आता आपण थेट मंदिर परिसरात आलेलो आहे आणि सीतामाईचा मंदिर परिसर आपल्याला पाहावयास मिळत आहे. अतिशय नयनरम्य हा परिसर आहे आणि हा परिसरात आपण पाहत आहे एका बाजूला बाणगंगा आहे तर एका बाजूला मानगंगा आहे. या दोन्हींचाही संगम pandharpur मध्ये या नद्यांचा झालेला आहे. आपल्याला दृश्य बघायला मिळत आहे ते सीतामाई मंदिर परिसरातील आहे. अतिशय सुंदर हे दृश्य आहे. आता आपण जाणून घेणार आहोत ते भाविकाकडून माहिती.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
माऊली, नाव काय तुमचं?
माझं नाव प्रल्हाद जगदाळे.
बर, एक सांगा की आता आपण ज्या सीतामाईच्या मंदिरामध्ये उभा आहोत त्या सीतामाई बद्दल काय माहिती आहे आपल्याकडे?
आहे माहिती. श्री सीतामाई दंडक अरण्यामध्ये असता मान व बाण गंगेचा उगम, वाल्मिकी आश्रमात लवांकुश जन्म, त्यांचे धनुर्विद्येचे सीता समेत शिक्षण. ह्या ठिकाणी सीतामाईला अरण्यामध्ये आणून सोडले लक्ष्मणाने. इथं मानगंगा आणि बाणगंगेचा उगम आहे. दोन्ही नद्या अनुक्रमे pandharpur ला वाहत गेलेल्या आहेत. ह्या ठिकाणी लवांकुश जन्म होऊन ह्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचा ह्या ठिकाणी युद्ध करून ह्या ठिकाणी जिंकले गेले ह्या ठिकाणी. आणि अमावस्या पौर्णिमा आणि मकर संक्रांतीला ह्या ठिकाणी मोठी यात्रा भरते आणि साधुसंत ह्या ठिकाणी येऊन हरिकीर्तन करतात. अशा ह्या परम भाग्यवान हे ठिकाण आहे, परम पुण्यवान ठिकाण हे महाराष्ट्रात पहिलेच ठिकाण आहे.
धन्यवाद. रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण हरी.
नाव काय तुमचं?
माझं नाव शंकर बबन शिंदे, कुळकजाई, तालुका मान, जिल्हा सातारा.
बरं, महाराज एक सांगा, आपली सीतामाईच्या नावाने जी पायदिंडी सोहळा निघाला असतो, जात असतो, तो कुठल्या महिन्यात निघतो आणि किती दिवसाचा आहे तो?
हा चैत्र महिन्यामध्ये पाडव्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी हा दिंडी सोहळा निघतो. हा सीतामाईपासून निघतो, तो pandharpur येथे जातो आणि त्याच्यामध्ये या परिसरातील भाविक येतात आणि मदवडी, कुळकजाई, बोते, खोकडे, श्रीपालवण, वारुगड अशा ठिकाणचे भाविक भक्त येतात. आणि हा चैत्र महिन्यामध्ये सोहळा साजरा करायचं एकच कारण आहे. इथे आषाढी वारीच्या टायमिंगला माणसं लोकांना शेतामधली कामं असतात आणि निवांत वेळी हा सोहळा आम्ही चालू केलेला आहे आणि हा सोहळा 2002 साली सुरू झाला आणि यांच्यात म्हणजे आमच्या गावातील जुनी वारकरी मंडळी आहेत त्यांनी हा सोहळा आपण सुरू करू अशी एक विचारधारा सुरू केली आणि तो आम्ही आता कंटिन्यू सुरू ठेवलेला आहे. हा वडीलधाऱ्यांनी सोहळा सुरू केला. या सोहळ्यासाठी अन्नदाते भरपूर आहेत. तर ते अन्नदाते तुम्हाला काय बाबा कमी आहे काय नाही याची विचारपूस करतात आणि हा सोहळ्यामध्ये खूप आनंद निर्माण होतो आणि हा सोहळ्यात खूप अन्नदाते आहेत. अन्नदाते असून ते आम्हाला प्रत्येक अडीअडचणीला किंवा अशा काही प्रसंगाला विचारतात, बाबा तुम्हाला काय पाहिजे काय नको, काय असेल नसेल ते आम्हाला सांगत जावा. आणि हा सोहळा सुरू होऊन पहिला अन्नदाते आहेत ते कुळकजाईमधील गणेश पांडुरंग पोतेकर यांचं दुपारचं भोजन असतं. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे मुक्कामी आंधळी येथे असतो. तेथील नानासो गोरे, अंकुश नानासो गोरे यांच्या घरी असतो मुक्काम. दुसरा मुक्काम मनकर्णवाडी अनिल माने यांच्या घरी असतो आणि तिसरा मुक्काम धुळदेव येथे असतो. चौथा मुक्काम साळमुख फाटा येथे असतो आणि कदमवस्ती, साळमुख फाटा कदमवस्ती येथे असतो. आणि नंतर सहावा मुक्काम असतो तो वाखरी तळावर असतो, पालखी तळावर. आणि सातवा मुक्काम असतो तो pandharpur चव्हाण महाराज मठ येथे असतो. हा पालखी सोहळा निघतो त्यावेळेस सीतामाईची मूर्ती या पालखी सोहळ्यामध्ये असते. अनेक ठिकाणाहून बरेच अशा पालखी सोहळ्या, दिंडी सोहळ्या निघतात, पण आमचा हा वेगळाच म्हणजे सीतामाईचा आणि रामायणामधली सीतामाई आपण ऐकलेली आहे, पाहिलेली आहे टीव्हीवरती, पण हा खरोखर सीतामाईची मूर्ती आज आपण इथून कुळकजाईतून घेऊन जातो आणि अनेक भाविकांना त्याचं म्हणजे कुळकजाईपासून pandharpur पर्यंत याचं सर्व भाविकांना दर्शन होतं. आणि आम्ही मुक्कामाच्या ठिकाणी किंवा सोहळा चालू असताना अखंड हरिनामाच्या गजरामध्ये कुळकजाई ते pandharpur असा हा आमचा आनंदमय सोहळा जातो. या दिंडी सोहळ्याच्या निमित्तानं अजून आम्हाला एक चांगला सोहळा अनुभवायला मिळतो, तो म्हणजे रामजन्मोत्सवाचा. हा रामजन्मोत्सवाचा सोहळा आम्ही पायी pandharpur येथे जात असताना जैनवाडी येथे राम मंदिर आहे, तिथे आमची सीतामाईची पालखी असते आणि तिथे राम मंदिर असल्यामुळे तिथे आम्ही रामजन्मोत्सव हा अतिशय उत्साहात साजरा होतो. तेथील ग्रामस्थही आम्हाला भरपूर प्रतिसाद देतात.
माऊली, नाव काय तुमचं?
शिवाजी लक्ष्मण कापसे, कुळकजाई, तालुका मान, जिल्हा सातारा.
बरं, हा पालखी सोहळा तुमचा अनेक वर्षापासून सुरू आहे, काय वाटतं तुम्हाला?
हा पालखी सोहळा अनेक वर्षापासून सुरू आहे. त्याच्यात असा परिसरातल्या माणसांना किंवा मला सुद्धा स्वतः भरपूर असा आनंद सीतामाईचा. त्या पंचक्रोशीतले लोक त्या समाधान मानते, त्या भरपूर पालख्या निघतात, पण ती पालखीपेक्षा हा सीतामाईचा सोहळा एक नंबर असा वाटतो की रामायण जे बघता त्याच्यापेक्षा स्पष्ट तुम्हाला समोर पालखीचंच ते दर्शन मिळतं. हा एवढंच मी म्हणतो.
माऊली, नाव काय तुमचं?
नमस्कार, माझं नाव प्रशांत प्रल्हाद जगदाळे, सीतामाई पुजाऱ्यांचा मुलगा मी आहे. शिंदे महाराजांनी सांगितल्याप्रमाणेच दिंडी जी आहे आपली दिंडी पहिल्यापासून म्हणजे 2002 सालापासून चालू आहे दिंडी पंढरपुरापर्यंत. तर ती ज्यावेळेस चालू होते त्यावेळेस ते लोक जरा थोडी कमी होते, आता पण आता अलीकडे अलीकडे लोक म्हणजे तरुण पिढी त्या दिंडीकडे लक्ष द्यायला लागली आणि वाढत चाललीत लोक आणि दिंडी आपली ही मोठी होत चालली आहे. आणि ह्या दिंडीमध्ये भरपूर आनंद मिळतोय. पंढरपूरपर्यंत जातोय आपण, तिथपर्यंत कार्यक्रम वगैरे असतात, भजन कीर्तन या नाम गजरात आनंद सगळ्या तरुण पिढीला येतोय. त्यामुळे तरुण पिढी वर्ग हा त्याच्यामध्ये जास्त वाढलेला आहे, हा दिसून येतोय आपल्याला.
खरोखरच मान तालुक्यातील कुळकजाई ग्रामस्थ एक भाग्यवान आहेत. त्याचं कारण म्हणजे रामायणात लोकांनी पाहिलेली ऐकलेली सीतामाई वास्तव्य कुळकजाईच्या दंडकारण्यामध्ये झालं आणि सीतामाईंच्या नावानं हा पंढरपूरला त्यांना पालखी सोहळ्याचा मान मिळालेला आहे. खरं तर वडीलधारी माणसांनी ही सुरू केलेली परंपरा आता तरुणाई सुद्धा त्यात मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत आणि हा पालखी सोहळा हा पंढरपूरला नेत असतात. एप्रिलमधला हा सोहळा असला तरी या परिसरातील अनेक लोक या पायी दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी होत असतात. नामामध्ये रंगदंग होऊन हा पालखी सोहळ्यात एक रंगत आणत असतात.
पंढरीचा पायी दिंडी सोहळा भाग 3साठी आपण सीतामाई पंचक्रोशी पायी दिंडी सोहळ्याची माहिती कुळकजाई ग्रामस्थाकडून घेतलेली आहे. आता आपण थेट मंदिर परिसरात आलेलो आहे आणि थेट आता आपण मंदिरात जात आहे. सीतामाईचं दर्शन आपल्याला होत आहे. एक दुर्मिळ दृश्य आपल्याला या दृश्यामध्ये पाहावयास मिळत आहे. लवांकुशाचं प्रतिमा आपल्याला या मंदिरात लावलेली पाहावयास मिळत आहे. सीतामाईचं दर्शन आपल्याला होत आहे.